आताची मोठी बातमी, हजारोंची फौज घेऊन आदिवासी समाजाचे नेते मारुती मेंगाळ हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला शिवसेनेत प्रवेशासाठी अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातून ठाण्याकडे रवाना झाले आहेत. अकोले तालुक्यातील साठ सरपंच आणि अनेक नगरसेवक तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांचे कार्यकर्ते, शेकडो वाहनांचा ताफा, हजारो कार्यकर्ते घेऊन मारुती मेंगाळ हे आता ठाण्याकडे रवाना झाले आहेत. ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेनेत मोठे बदल होण्याचे देखील पाहायला मिळणार आहे. मारुती मेंगाळ हे विधानसभा निवडणुकीत सक्रिय होते. त्यांनी अपक्ष उमेदवारी देखील करत निवडणूक लढवली होती. मारुती मेंगाळ यांच्या प्रवेशानं अहिल्यानगर शिवसेनेला मोठी उभारी मिळणार असल्याचं आता बोललं जात आहे.
संघातील काही कामं मार्गी लागू शकतात आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अकोले विधानसभा मतदारसंघातील काही सरपंच, नगरपंचायतचे काही नगरसेवक, पंचायत समितीचे काही पंचायत समिती सदस्य आणि अमृत सागर दूध संघाचे काही डायरेक्टर, त्यासहित काही राजकीय पक्षांचे वेगवेगळे नेते, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही पदाधिकारी, जवळपास हजार ते पंधराशे प्रमुख कार्यकर्ते आज ठाणे या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळी लोक आज त्या ठिकाणी प्रवेश करतोय. आमच्या सगळ्यांचा हेतू, आमच्या सगळ्यांची भूमिका, आमच्या सगळ्यांचं भूमिका हीच आहे की आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून काही कामं मार्गी लावायची आहेत, ती मार्गी लागण्यासाठी आणि वेगवेगळी कामं होण्यासाठी आम्ही सगळेजण त्या पक्षामध्ये चाललोय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने अ, शिंदे साहेबांनी काही शब्द दिलाय का तुम्हाला?
आणि आमची त्या संदर्भात काही चर्चा झालेली नाही, परंतु उद्या ज्या काही निवडणुका आहे, आम्ही जेव्हा ही सगळी लोकं एकत्र आलोय, ही सगळी जर लोकं एकत्र जर राहिली तर प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा रोवण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. ज्या काही निवडणुका लागतील त्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन शिवसेना पक्षाचे विचार पोहोचवण्यासाठी आणि त्या विचाराची माणसं निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. या मतदारसंघामध्ये सर्वाधिक उद्याचे जे काही वेगवेगळ्या संस्थांमध्ये लोक निवडून येतील ते आदरणीय एकजण एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे राहतील, हा एक आशावाद आमच्या सर्वांचा या ठिकाणी आहे. मतदारसंघ.